नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहे समीर भोसले यांच्या गोट्यावरती. खरं तर ते मला चुलत भावच आहे, त्यामुळे पहिला व्हिडिओ मी फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे मी समीर भोसले यांच्या गोट्यावरती आलेलो आहे. मी सगळी घेणार आहे. त्याच्या गोट्यावरती म्हशी आहेत, एक खिल्लार गाय आहे. तर आपण समीर भोसले यांचं स्वागत करू. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तुमच्या इथे सगळ्या गो- गोट्यामध्ये किती म्हशी आहेत, काय सगळी तुम्ही माहिती आम्हाला डिटेलमध्ये सगळे या इकडे, ह्या ह्या इकडे असे ह्या मा- म्हशीबद्दल माहिती द्या.
पाच म्हशी. एक पाच म्हशी. ही म्हस दोन दुपट्याची. दिव ही मुरा जातीची म्हस आहे.
ह्याची जात कुठली आहे? ही दूध किती लिटर देते?
दिवसाला सहा लिटर दूध.
सहा लिटर दूध देते.
एका टायमिंगला सहा लिटर.
चांगलं दूध देते. एका टायमिंगला सहा लिटर,
हां, दिवसाचं बारा लिटर.
बारा लिटर दूध जाते तुमचं डेअरीला. ह्या म्हशीचं एका, ह्या म्हशीचं
हम्म. ही म्हस चार पाच लिटरनं चालली, एका टायमिंगला चार पाच लिटर.
चार ते पाच लिटर.
हम्म.
ही जी म्हस आहे ती
ही साडेसहा सात, साडेसहा सात.
ह्या म्हशी दुभती किती झालेली आहे तुमच्या?
पाच.
पाच पाच दुभते झालेले आहेत.
हम्म.
पाच दुभत्यामध्ये काय काय झाले त्या म्हशीला?
पाचही दुपट्यात पहिल्यापासून रेड्या येतात. पण एक नंबरची रेडी ही आहे तिची. दोन पहिली.
म्हणजे ह्या म्हशीची रेडी ही आहे पहिली रेडी, आणि हिला पाच रेड्या झालेल्या आहेत.
हां, हो, दोन विकल्या आणि ही चार नंबरची
हा, आणि त्या बाकीच्या ज्या दोन रेड्या आहेत त्या कुठे आहेत?
त्या विकल्या.
विकल्या का?
हम्म.
अजून दोन रेड्या आत आहेत ना तुमच्या?
हा, आत आहे.
या इकडं.
हम्म.
ते
ही बारीकच आहे आता, ही सव्वा वर्षाची रेडी.
हे कुठल्याच आहे?
ही ही ज्याची.
हे हिचंच आहे का?
हम्म. ही बी चार नंबरची रेडी ही.
आणि ही म्हस, ही म्हस किती दूध देते ही म्हस?
ही दुसऱ्या म्हशीची बॅग. ही नाही अजून दूध देत, सिमेच भरलं नाही.
दू- दूध देत नाही, म्हणजे सिमेच भरलेलं आहे.
हम्म.
म्हणजे पुढे भविष्यात ही तुमची म्हस येणार आहे तुम्हाला.
हम्म.
बरं, आता ह्या मशीनला आहे ना, तुम्ही खायला काय घालता ह्या मशीनला?
हम्म. खायला आमच्याकडं ऊस असतो, मका असते, अं, पुन्हा घास असतो आणि वाळकी वैरण आणि वैद वाडे.
हा, हा, वाढ.
हम्म.
म्हणजे ही जी कुटी जी केलेली आहे ही ह्या सगळ्यांसाठीच आहे ना?
हां, सगळ्यांसाठी.
एवढी कुटी सगळ्यांना पुरते, म्हणजे रोजची एवढी कुटी लागते करायला.
हो, दोन टायमिंग. दोन टायमिंग.
ह्याच्यामध्ये किती पेंड्या आहेत वैरणीच्या?
तीन.
तीन वैरणीच्या पेंड्या.
हम्म.
आणि काय काय?
घास दोन कवळे.
घास दोन कवळं, ऊस पण दिसतो ह्यात.
हां. हं. हो, ऊस बी वीस एक दोन एक मोळ्या बारीक.
हा, दोन एक मोळ्या ह्यात ऊस आहे. म्हणजे तुमच्या ह्या मशीनचं सगळे मिळून दूध किती जातं डेअरीला?
डेअरीला आत्ता बावीस लिटर दूध.
बावीस लिटर दूध जातं. म्हणजे एक दोन तीन, तीन मशीनचं बावीस लिटर दूध रोजचं जातं.
हां, तीनच दुखते. हम्म.
म्हणजे चांगल्या पद्धतीच्या म्हशी तुम्ही ज- जपलेल्या आहेत, सांभाळलेल्या आहेत, चांगली तब्येत पण दिसती, एक नंबर म्हशी आहेत आणि दूध पण तुमचं चांगलं जातं.
हम्म. हम्म.
आता ही जी गाय आहे खिलार, ह्या गायबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
मुरा जाते. हम्म.
ही गाय कुठनं आणली?
ही गाय आणली आम्ही नेले केडगाव, बारीकसं वासरू आणलं होतं.
नेली केडगाववरून ही गाय आणली. मग ह्याची दुभती किती झालेली आहे?
एकच दुखतं झालं, अजून ती साई दाती व्हायची.
म्हणजे पहिलं दुभतं झालेलं आहे ह्याचं फक्त एक.
हम्म.
मग ह्या गायीला काय झालेलं आहे?
खोंड झाला.
खोंड झालाय. आपण आता ह्या गायचा आहे ना खोंड बघू, कशा पद्धतीचं खोंड आहे.
हाच का खोंड?
हाच तो खोंड.
चांगला खोंड. किती महिन्याचा खोंड आहे हा?
हा आठ महिन्याचा खोंड आहे.
हा आठ महिन्याचा खोंड वाटत नाही. हा खोंडाची तब्येत बिब्येत चांगली दिसते.
नाही, त्याला जपलाला दूध मशीनचं दूध पाजलेलं आहे.
म्हशीचं दूध ह्या खोंडाला किती म्हशीचं दूध ह्या ह्या खोंडाला तुम्ही देता?
हा, ह्याला दीड दीड लिटरनं दूध पाजले.
दीड लिटर एका वेळी, म्हणजे दोन टायमाचं तीन लिटर दूध.
हम्म. तीन लिटर दूध पाजलं.
तीन लिटर दूध तुम्ही म्हशीचं ह्या खोंडाला द्यायचं.
खोंडाला पाच महिने पाजले.
आणि मग ही गाय किती दूध देते?
गायलंय नाही दूध देत, लिटर सव्वा लिटर.
लिटर सव्वा लिटर फक्त. कशा पद्धतीने हे बघा, हे खोंडे कसं काय, ह्याच्या नक्या बघा, मागा शिफ्टी बघा,
नाही तरी तो सिमेसवरचाच आहे.
शिफ्टीला ह्या मागे ह्याच्या कारण नाही हो, कसं काय सिमेस आहे काही
नाही, ही सिमेसवरच आहे. हां, सिमेसवर.
चांगलं आहे खोंड.
हम्म.
पळतं का नाही?
नाही,
घालणार नाही का?
कंप्लीट वर्षाने.
वर्षाच्या व्यसन घालणार नाही, म्हणजे अजून चार महिने व्यसन घालणार.
हम्म. आत्ता आत्ता मुरकी घातली आठव्या महिन्यात.
होय. ही खोंड तुम्ही विकणार आहे का ठेवणार आहे तुम्हाला?
ठेवणार आहे.
ठेवणार आहे का?
हम्म.
खोंड चांगलं आहे, एक एक नंबर खोंड. आपल्या इथं बगाडा असतो, त्यामुळे ह्या बगाडाला तुम्ही झोपणार आहे घ्यायला पुढे भविष्यात.
झोपणार, झोपाय झोपायसाठी चालू.
किती वर्षांनी बगाडाला झोपा येतो?
हा अडीच वर्षाने येईल.
अडीच वर्षांनी झोपायला येतो शेंड्या, म्हणजे बा पुढे शेंड्या म्हणल्या चांगला खोंड.
हा पुढं शेंड्या ह्याच्यावर काम करेल.
आपण त्याच्या तुम्ही दोन वेड्या सांगितले होते, त्या वेड्या आपण बघू.
ठीक आहे, ह्या दोन.
ह्याच काय वेड्या चांगल्या रेड्या आहेत.
हम्म.
असू दे असू दे बसले.
उठ. ह्या त्या पाचव्या मोठ्या म्हशीची पाचवी रेडी.
पाचवी रेडी, हा ते आपण ती मगाशी बघितली, चांगली रेडी.
हम्म. आणि तिच्या पहिल्या रेडीची ही प रेडी.
म्हणजे तुमच्याकडे एकूण मिळून त्या पाच म्हशी, ही दोन, हे सात, एक गाय आणि एक.
हम्म. सात. हम्म. आठ खोंड.
तुम्हाला जमीन किती?
सहा सात एकर.
सहा सात एकर जमीन. बघा माझ्या चुलत भावा सहा सात एकर जमीन आहे. एवढा यांचा मोठा भव्य गोठा आहे. जवळजवळ आठ ते दहा गुरं त्यांच्या गोठ्यामध्ये. हा त्या रानातलं शेड आहे. कशा पद्धतीचं शेड आहे बघा, तुम्ही गोठा बघितलेला असेल, शेड बघितला असेल. हे खायला बघा इथं आहे. हे खायला मध्ये बघा ह्यांना ही दिलेलं आहे.
हे कालवडींचं खाद्य आहे.
हे कालवडींचं खायला आहे.
हम्म.
ही कुठली पेंड आहे म्हणता?
हे पशु आहार बारामती अग्रच काप स्टार्टर
बारामती अगोदरचं पशु आहे. ह्यात काय सरकी पेंड बघा, सरकी पेंड ह्या मशीनसाठी कसं काय सरकी पेंड.
सरकी गोदरेची.
अजून काय ह्यात?
हां, ते त्याच्यात भुसा.
ह्यात भुसा आहे.
हम्म. भिजवून ठेवायचं.
हे बघा, या अशी भिजवायची, ही भिजवून द्यायची सगळी. मग कशा पद्धतीने भिजवलेली बघा.
हम्म.
ह्यात ह्यात बघा ही गोळी पेंड, ही एवढं सगळं खायला जे आहे ना त्या फक्त या दहा बारा गुरांना असतं. अशा पद्धतीचा हा गोटा आहे. ही कुटी मशीन आहे आणि ह्याच पड्याल्या साईडला ही सगळी सर्व त्यांची जमीन आहे. ह्या इथे जमिनीमध्ये आहे तर मला वाटतं ऊस होता ह्या इथं ना, ऊस होता, त्याच्या पुढे गहू आहे.
हम्म.
इथं हळद त्यांची काढायला चाललेली आहे. आता हळद हे हळदी ढीकच आहे, हळद बी एक नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपण समीर भोसले यांच्या गोट्यावरती आलो होतो. तर त्यांच्या गोट्यावरती सगळं त्यांनी माहिती आपल्याला दिलेली आहे. या तर तुम्ही आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.